सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
मावळ लोकसभा मतदार संघाचे उमेदवार खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचारार्थ कर्जत विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा. भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित. आप्पा आपल्याला कर्जत मतदारसंघामध्ये जिथे कमी असेल तिथे भारतीय जनता पार्टीची टीम काम करेल. आपल्याला भरघोस मतांनी निवडून आणू. किरण ठाकरे, विधानसभा निवडणूक प्रमुख.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम जय श्रीराम. अब की बार, अब की बार, फिर एक बार, फिर एक बार, तीसरी बार. अजून एक घोषणा आहे. निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी.
तासात दीड तासात कुलाब्याला पोचतो. हा विकास करण्याचा जो कुणी ध्यास धरला असेल तर ते नरेंद्रजी मोदी साहेब आहेत. आणि मोदी साहेबच का, तर काल मी कार्यक्रम ठेवला होता, त्याच्यामध्ये भाऊ तोरसेकरांनी एक उदाहरण दिलं, ते मी आपल्याला सांगतो. आपण आपल्या मुलीचं लग्न करायला जातो तेव्हा भाऊ म्हणाले की आपण आपली मुलगी कुणा कुठे द्यायची असेल तर मुलगा काय करतो, त्याला किती पगार आहे, त्याच्याकडे किती जागा आहे, घर स्वतःचं आहे का, तो मुलीला आयुष्यभर सुखी ठेवू शकतो का? नाहीतर असं कोणतरी म्हणतंय का मुलगा चांगला आहे पण घर नाही, मुलगा चांगला आहे नोकरी नाही, मुलगा चांगला आहे त्याच्याकडं गाडी घोडा काही नाही, आपण आपली मुलगी देऊ का? तशी इंडिया आघाडीची परिस्थिती आहे.
की मोदींना हरवायचं आहे, तुम्ही काय करणार ते त्यांना माहीत नाही, ते सांगत नाही आपण काय करणार आहोत. फक्त मोदी हरले पाहिजे, तर मग तुम्ही काय करणार? मोदी निवडून आल्यानंतर काय करणार ते जगाला माहिती आहे, पण हे काय करणार ते त्यांनाही माहीत नाही. काय होणार, तुमचा पंतप्रधान कोण होणार, विकास काय करणार, तुमचा अजेंडा काय, ते कोणाला माहीत नाही. अशीच परिस्थिती आहे. आपण मागच्या काळामध्ये पण पाहिलं असेल की आप्पा बारणेंनी या मतदारसंघात दहा वर्ष काम केलं. मग भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असेल, अन्य कोणी लोक असतील, त्यांच्यावर त्यांनी कधी असं अपमान अपमानास्पद वागणूक त्यांनी दिलीच नाही आहे. आणि एक चांगलं व्यक्तिमत्व हे आप्पा बारणेंच्या रूपाने आपल्याला आता तिसऱ्यांदा त्यांचं काम करण्याची संधी मिळते. आप्पा कर्जत मतदारसंघामध्ये जिथे कमी असेल, भाजप तर सगळीकडेच काम करते, पण ज्या बूथला तुमची माणसं नाही, कोण काम करत नाही, तिथं सांगा, तिथं भाजपची टीम, संपूर्ण टीम काम करेल, पुढे येऊन काम करेल आणि आपल्याला तिथून मतदान मिळवून देईल. मताने दिल्लीमध्ये मोदीजींकरता हात वरती केलं पाहिजे, याकरता आपण आप्पा बारणे यांना भरघोस मतांनी या मतदारसंघामध्ये मताधिक्य देऊन विजयी करूया, अशी आपण सर्वांनी एक शपथ घ्यावी अशी मी आपणास विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माध्यमातून दीनदयाळ ग्राम ज्योती योजनेच्या माध्यमातून त्याला फंड डायरेक्ट थेट केंद्र सरकारकडे पोहोचवण्याचं काम केलं आणि तो जवळपास एकोणसाठ कोटी रुपये फंड या मतदारसंघामध्ये आणला. आणि याच तालुक्यामध्ये असलेल्या दुर्गम भागामध्ये, आदिवासी भागामध्ये ज्या माणसानं पासष्ट वर्षामध्ये कधी त्याच्या घरामध्ये दिवा लावला नाही, त्याच्या घरामध्ये दिवा लावण्याचं काम त्या योजनेच्या माध्यमातून मी केलं. हे मोठं काम माझ्या आयुष्यामध्ये झालं. आपण जर गेला तर त्या भागामध्ये, तुंगीसारख्या भागामध्ये भाऊंना माहिती आहे, भाऊंनी नेतृत्व केले गेले अनेक वर्ष, कातळ फोडून, डोंगर फोडून आपण त्या ठिकाणी रस्ता केला आणि त्या लोकांची सोय करण्याचं काम केलं. हे काम आम्ही केलेलं आहे. गेले अनेक वर्ष या परिसरातील नागरिक मागणी करत होते, पनवेल ते करत कर्जत हा मार्ग रेल्वे मार्ग व्हायला पाहिजे. का बरं इतक्या वर्ष काँग्रेसच्या हातामध्ये सत्ता होती, का करू शकले नाही? मोदीजींच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये रेल्वेचं जाळं निर्माण करण्याचं काम प्रामुख्याने झालं. त्याचा एक भाग म्हणून पनवेल ते कर्जत या मार्गाचं काम आता चालू आहे. ऐंशी टक्के काम पूर्ण होते. उद्याच्या कालावधीमध्ये या परिसरातील नागरिकांच्या सोयीसाठी, प्रवाशांच्या सोयीसाठी पनवेल ते कर्जत रेल्वे धावू लागेल. पनवेल ते उरण मार्गाचं काम गेले अनेक वर्ष रखडलेलं होतं, त्या मार्गावरती रेल्वेचं काम आपण केलं. आता लोकल रेल्वे चालू झाली. आपण म्हणतो रामाने लंकेत जाण्यासाठी सेतू बांधला. मी जाहीरपणे सांगतो, या देशातला पहिला साडेबावीस किलोमीटरचा समुद्र पूल जे अटल सेतूच्या नावाने प्रसिद्ध आहे तो मोदीजींनी बांधला. अटल सेतूमुळं या मार्गावरती लांब पल्ल्याच्या गाड्या थांबल्या पाहिजे, कर्जतला नेरळला थांबल्या पाहिजे. कोरोनाच्या कालावधीमध्ये केंद्र सरकारने निर्णय घेतला की लांब पल्ल्याच्या गाड्या आणि त्याचे ऍक्सिडेंट होऊ होऊ नये म्हणून त्याचा मेंटेनन्स टाइम ठेवला आणि म्हणून काही गाड्यांचा स्टाफ बंद केला. मी परत चार गाड्यांचा स्टाफ कर्जतला देण्याचं काम केलेलं आहे. देशामध्ये एअरपोर्ट आता अतिशय चांगल्या प्रकारचे होतात. पनवेलचा होणारा एअरपोर्ट हा देशातला एक नंबरचा एअरपोर्ट होतोय, परंतु या सर्व रेल्वे मार्गाचे रेल्वे स्टेशन आधुनिक करण्याचं काम, त्याला वेगळ्या मार्गाचा दर्जा देण्याचं काम, प्रवाशांना सोयी अधिकच्या देण्याचं काम या मावळ लोकसभा मतदार सातत्यानं आपण एखादी गोष्ट आपली देखील सांगितली पाहिजे. जर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी भाऊ कामच केलं नसतं, लोकांमध्येच गेलो नसतो, तर मला आठ आठ वेळा लोकांनी निवडून दिलं नसतं. ही नववी निवडणूक आहे आणि माझा कुणाला त्रासच नाही पहिले तर, ना कुठल्या कार्यकर्त्याला त्रास ना कुठल्या पक्षाला त्रास. सहकार्याची भूमिका मी कायम सातत्याने ठेवलेली आहे, मदत करण्याची भूमिका सातत्याने ठेवलेली आहे. माझा कुठेही ठेका नाही, माझा कुठेही ठेकेदार नाही आणि माझं कुठल्याही कंपनीत काम नाही. कुणी देखील सांगून कुणी देखील लेखी मला दाखवून द्यावा, मी माझा मी व्यवसायामध्ये सक्षम आहे. लोकांचं प्रतिनिधित्व गेले तीस वर्षे करतोय, सातत्यानं तीस वर्षे करतोय आणि मला देशाच्या लोकसभेमध्ये गेले दहा वर्ष तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं देशाचे सक्षम पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी मिळाली. एक सर्वसामान्य कार्यकर्ता देशाच्या लोकसभेच्या पीठासीन अधिकाऱ्यापर्यंत जाण्याचा मान मिळाला, याच्यापेक्षा वेगळं काही समजत नाही. या निवडणुकीला गांभीर्याने घ्या. येत्या तेरा मेला मतदान आहे. महायुतीचा उमेदवार म्हणून भारतीय जनता पक्ष, शिवसेना, जी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्याबरोबर आहे अजितदादांची, या आरपीआय रासप आहे जानकरांची, इतर घट घटक पक्ष या माध्यमातून या निवडणुकीला मी सामोरं जातोय. मी भाऊंना आत्ताच सांगितलं की दुपारी दोन तीन तासापूर्वी याच ठिकाणी मनसेचा मेळावा झाला, सकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा झाला, आता मी शिवसेनेच्या सभेला जाणार आहे. दिवसभर मी कर्जतमध्ये आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं चित्र या कर्जत तालुक्यामध्ये.
एक गेल्या दहा वर्षामध्ये मी कुणाशी वाईटपणा घेतला नाही. त्यामुळं पक्ष कोणताही असू द्या, स्थित्यंतर राजकारणामध्ये घडत जातात. तुम्हाला सांगतो, राजकारणामध्ये सगळी स्थित्यंतर नेहमी घडत जातात, पण राजकारणामध्ये कामाला महत्व दिलं. आपण निवडून दिल्यानंतर पाच वर्ष जनतेचा प्रतिनिधी असतो, जनसेवक म्हणून असतो. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये काम करत असताना मी बाकी गोष्टीला थारा न देता मी कामाला महत्व दिलं. आणि म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून देशाच्या लोकसभेमध्ये पुन्हा एकदा तुमचं काम करण्याच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आर पी I, Rasap हे सगळ्या घटक पक्षाचा महायुतीचा उमेदवार म्हणून मला देशाच्या लोकसभेमध्ये काम करण्याची संधी द्यावी अशी नम्रपणे विनंती करतो. तेरा मेला मतदान आहे, ऊन प्रचंड आहे, कारण ऊन प्रचंडाच्या उन्हाच्या झळा मी प्रचाराच्या दरम्यान सोसतोय, म्हणून सकाळी सकाळी मतदानाला आपल्याला सगळ्यांना बाहेर काढा, जास्तीत जास्त मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्याचं काम करा. आणि धनुष्यबाणाचं चिन्ह दोन नंबरला माझं नाव आहे, दोन नंबरला मतदान पहिल्या मतदानाच्या पेटीमध्ये, त्यामुळे दोन नंबरला धनुष्यबाणाचं चिन्ह. आता यावेळेस निवडणूक आयोगाने एक चांगलं केलेलं आहे, उमेदवाराचा फोटो पण दिलेला आहे, उमेदवाराचा फोटो, त्याचं नाव आणि त्याचं चिन्ह. त्यामुळे तुम्हाला काही गैरसमज किंवा काही होण्याचे काही कारण नाही. पुनश्च एकदा भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं.